साऊथ. आणि संतांचा संसाराविषयीचा भाव कसा आहे एका शब्दात सांगते. ज्या ज्या वेळी भगवंताकडे जावं त्या त्यावेळी संसाराला सोडून जाण्याची अपेक्षा संतांची. अरे बाद झाला, बाद झाला, संसाराच्या नावे घालून या शून्य, बाद झाला संसार. संत कुठल्या मार्गाने येतील आणि आपल्या जीवनात सुद्धा कशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं मार्गदर्शन करून जातील सांगता सुद्धा येणार नाही. संत आपल्या जीवनाचा परीस आहेत, परीस. आलं का ध्यानात? हे नुसतं किर्तन नाहीये, हे संतांचे विचार म्हणजे आपल्या जीवनासाठी परीस आहे. कधी लोखंडासारख्या आपल्या आयुष्याला सोन्याचं बनवतील सांगता सुद्धा येणार नाही. कुठल्या वळणावरती येतील आणि कुठल्या क्षणाला मार्गदर्शन करून जातील सांगता सुद्धा येणार नाही. त्यासाठी आपण जागरूक राहणं गरजेचं आहे. एकाला असं कीर्तनामध्ये उदाहरण सांगावं की परीस असतो. परीस असा धातू आहे की जो लोखंडाला लागला की त्याचं सोनं बनतं. त्यानं घेतलं ना मनावर आणि आपला करगोटा असतो, कमरेचा करगोटा, त्या करगोट्याला त्यानं खिळा बांधला लोखंडाचा. काय बांधला? खिळा, लोखंडाचा खिळा बांधला. आणि जिथे कुठे जायचा दगड उचलायचा आणि त्या लोखंडाला लावायचा. तो गावात जाऊ, शेतात जाऊ, कुठेही जाऊ, घरी कुठेही असू द्या, हा, पण तो पहिला दगड घ्यायचा आणि तो लोखंडाला त्या खिळ्याला लावायचा आणि फेकून द्यायचा. दगड घ्यायचा, खिळ्याला लावायचा, फेकून द्यायचा. एक वर्ष झालं, दोन वर्ष झाली, तीन वर्ष झाली, चार वर्ष झाली, फक्त तेवढंच करायचा. दगड घ्यायचा, खिळ्याला लावायचा, फेकून द्यायचा. बघतही नव्हता खिळ्याकडे, नुसता दगड लावायचा आणि फेकून द्यायचा. कोणीतरी परीस असेल, असा कुठेतरी दगड, असा कुठेतरी धातू मिळेल की जो या खिळ्याचं सोनं करेल, तो परीस मला कधी ना कधीतरी नक्की मिळेल. या शोधामुळे तो चार वर्ष फिरला आणि चार वर्षांनंतर एक सकाळ झाली. त्या पहाटे सकाळी त्या त्या माणसाची बायको त्याला सांगू लागली, अहो ओ धनी, ऐकलं का? अहो बघा, तुमच्या कमरेच्या करगोट्याला बांधलेला लोखंडाचा खिळा तर सोन्याचा झाला. काय म्हणली? तुमच्या कमरेला बांधलेल्या करगोट्याला बांधलेला खिळा तो सोन्याचा झाला. हा दचकून जागा झाला आणि बघतो तर काय खिळा सोन्याचा. हा, आता सोन्याचा खिळा झाला म्हटल्यावरती आनंद झाला पाहिजे की दुःख? काय झालं पाहिजे? आनंद झाला. हा रडायला लागला. हाच तर तुमचा आमचा विचार चुकतो ना महाराज. बाद झालं तेवढं का होईना सोनं मिळालं, अहो पण परीस गेला ना. आलं का ध्यानात? खिळा सोन्याचा झाला, पण या चार वर्षातला कुठला दगड तो परीस होता हे मात्र त्याच्या लक्षात आलं नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
ही जुनी जाणती माणसं आहेत ना, ही परीस आहेत महाराज, परीस, जी तुम्हा आमच्या जीवनाला सोन्याचं बनवतात. संत विचार हे परीस आहेत जे आपल्याला सोन्याचं बनवतात, त्यांना विसरून जमणार नाही. भौतिक सुखासाठी, भौतिक संसारासाठी जगणारा जीव आहे, पण किती दिवस संसारासाठी जगणार आहे? जगद्गुरु तुकोबाराय संसारासाठी जगत असताना सांगतात, देवा संसाराचं सांगूच नको. संसाराच्या तापे तापलो मी देवा, संसाराच्या तापे तापलो मी देवा,
तापे तापलो मी देवा, संसाराच्या तापे तापलो मी देवा,
टाळी वाजवायची प्रत्येकाने. आ, करिता या सेवा कुटुंबाची, करिता या सेवा कुटुंबाची.
यो हे करिता या सेवा
हरी बोल.
करिता
ओ संसाराच्या तापे तापलो मी देवा, करिता या सेवा कुटुंबाची, करिता या सेवा कुटुंबाची, करिता या सेवा कुटुंबाची.
संसाराच्या तापे तापलो मी देवा, करिता या सेवा कुटुंबाची,
करिता हे सेवा
कुटुंबाची, करिता या सेवा कुटुंबाची.
संसाराच्या तापे तापलो मी देवा, करिता या सेवा कुटुंबाची, करिता या सेवा कुटुंबाची. हे देवा, बा झाला आता किती संसारासाठी. नाही रे, इथे जन्माला सुद्धा वासनेसोबतच यावं लागतं. हा संसार आहे, हा दुःख बांधवडी आहे, हा संसार सुखाचा विचार नाही कुठे, पण या संसारासाठी तुम्ही आम्ही जगतो. संत कबीरजी महाराज सांगतात, ही संसाराची माया इतकी विचित्र आहे, चिवट आहे चिवट. माया मरीन मनमरा, मर मर गये शरीर, आशा तृष्णा ना मरी, के हे गये संत कबीर. शरीर मेलं पण माया मेली नाही, एवढी चिवट माया. इथं कुणी माया नाही ना, ते माझ्या यायचं लगे, तुम्हाला नाही बरं, हा तुम्हाला नाही. माया ही संसाराची माया आहे, हा मोह आहे संसाराचा. आणि ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, मोहे धरिली आईसे होईल, अस्ति प्रतिष्ठा तेही जाईल, आणि परलोकही अंतरेल यही कैसे. या मोहापायी, या आशेपायी, या तृष्णेपायी आहे ते सुद्धा तुम्हाला गमवावं लागेल, आहे ते जीवन सुद्धा तुमचं मातीमोल जाईल. म्हणून तुम्ही जीवन व्यतीत करताना संतांच्या विचारांचा आधार घ्या, तरी अवधान मग सर्व सुखाशी पात्र होईजे, हे प्रत्युज्ञोत्तर माझे उघड ऐका. संतांच्या विचाराचा आधार घ्या. संत सांगतात, बाबांनो संसार आहे, आज संसार सोडण्याचा, त्याग करण्याचा विचार करायचा आहे. एवढं सोपं आहे का हो संसार सोडणं? महिला मंडळ, आजी एवढे वर्ष झाली संसार केला, जाऊ द्या मरू द्या, आता नाही घरी गेलं चाललं तसंच पंढरीच्या वारीला, काही फरक? ताई तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, आता काही राहिलं नाही आमचं, पण नातूच माझ्याशिवाय राहत नाही. आता नातू म्हातारीशिवाय राहत नाही का आम्हाला त्या नातवाशिवाय संसाराशिवाय करमत नाही. ही काय कारण आहेत? ही उलटी कारण आहेत बरं का संसारासाठी तुमची आमची, ही जीवाची धावपळ आहे. पण मला वाटतं संत सांगतात, अरे भगवंताला प्राप्त करून घेण्यासाठी तुम्ही आम्ही इथपर्यंत आलो. काही लोक कीर्तनात बसली तरी गप्प बसत नाही, याचं असं तिचं तसं, तिनं असं केलं, तिनं तसं केलं, तिचं असं झालं, तिचं असं झालं. आता हे त्यांना कळावं म्हणून मी माझ्या कोड भाषेत सांगते, तिचं असं झालं. हे काय बोलतात हे आपल्यालाही समजत नाही, पण ज्ञानोबारायांना समजलं आणि ज्ञानोबारायांनी उत्तर दिलं, अनंत वाचाळ
बरळती बरळ
काय बोलतात हे ज्ञानोबारायांना कळालं. बरळती, काही बरळत बसतात, काहीही त्याला अर्थच नाही असं बोलणं म्हणजे बरळणं. काही बरळतात, बरळती बरळ आणि त्या कैसेनी गोपाळ. हे मी सांगते का माझं, हे संतांची वचन आहेत बाबांनो. नाही नाही त्या गोष्टी बोलून जीवन व्यतीत करण्यापेक्षा, या संसाराच्या विचारात जीवन व्यतीत करण्यापेक्षा भगवंताला लीन व्हा ना. आली या संसारा उठावे ग करा, भगवंताला लीन व्हा का. तुझी या सत्तेने वेदासी बोलणे, तुझी या सत्तेने वेदासी बोलणे. हा
हे तुझी
टाळी वाजवायची प्रत्येकाने.
वेदासी बोलणे, हो तुझी सतेने वेदासी बोलणे, वेदासी बोलणे,
सूर्यासी चालणे तुझी या बळे सूर्यासी चालणे तुझी बळे ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा
वा वा जय हो. सूर्यासी चालणे तुझी बळे, सूर्यासी चालणे तुझी बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ब्रह्मांडाचा धनी.
तू समर्थ. सूर्यासी चालणे तुझी बळे ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी. निश्चितच त्याच्यामुळे तर सर्व विश्व सुरू आहे ना, त्याच्यामुळे तर सर्व चालू आहे ना. एक जण म्हणला, ताई देवाला आपण मानत नाही, तुम्ही किती किर्तन सांगा आणि किती प्रवचन सांगा, देव आपल्याला पटतच नाही, देवाला मी मानतच नाही. म्हणलं तू मान अगर मानू नको, तुझ्या न मान्यानं देवाचं अस्तित्व संपणार नाही. आपण एवढे मोठे नाही आहोत की देवाचं अस्तित्व आपल्या न मान्यानं संपून जाईल. हा, आणि देवही तितका छोटा नाही. नाही नाही म्हणला आपण देवाला मानतच नाही. म्हणलं तू मान अगर मानू नको, पण जोपर्यंत तो देव तुला मानतोय तोपर्यंत तू चालू आहेस. ज्या दिवशी तो तुला मानणार नाही, तुझ्या समोर एवढीच गर्दी झाल्याशिवाय राहणार नाही. शेवटी गर्दीच आहे, तो मानतोय म्हणून मग का नाही त्याला शरण जावं. पण भगवान परमात्मा सुद्धा, म्हणजे भगवान परमात्म्यानं आपल्यावरती प्रेम करावं असं प्रत्येकाला वाटतं, देवानं माझं कौतुक करावं असं प्रत्येकाला वाटतं, पण कुणाचं कौतुक करतो आणि देव कुणाचं ऐकतो? विश्वासितो करी स्वामीवरी सत्ता आणि सकळ भोगिता होय त्याचा. तो कुणाची चाकरी करतो का? वेडा आहे का तो? नाही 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 नाही. कुणाची चाकरी करतो? अरे कुणावरती प्रेम करतो, कुणावरती माया करतो? जो संसारिक विषयांना सोडून भगवंताला लीन होतो. अभंगाच्या प्रथम
ओ
सोडिला संसार, ओ ओ सोडिला संसार,
सोडिला संसार, हो सोडिला संसार,
सोडिला संसार ओ ओ
जय हो.
सोडिला
हो हो सोडिला संसार हो सोडिला संसार.
माया तयावरी फार, माया तयावरी फार, माया तयावरी फार, माया तयावरी फार. ओ ओ धावे चाले मागे मागे, ओ ओ धावे चाले मागे मागे.
धावे चाले मा
हो माया तयावरी फार, माया तयावरी फार, माया तयावरी फार, माया तयावरी फार. हो धावे चाले मागे मागे, हो धावे चाले मागे, धावे चाले मागे, धावे चाले मागे.
वा. मागचे रुसलेत का काय महाराज तुमच्या? रुसले नाहीत ना महाराज? अहो छान गातात ते. सोडीला संसार, प्रथम चरणात सांगतात संसार सोडला, संसाराचा ज्यानं त्याग केला, माया तयावरी भार, भगवंताचं त्याच्यावरती प्रेम अधिक असतं. ज्यानं संसाराचा त्याग केला, संसार सोडणं एवढी सोपी गोष्ट नाहीये बरं का. तुम्ही आम्ही संसारामध्ये इतके मुरलेली आहोत, इतके मुरलेली आहोत की किती केलं तरी देखील आपल्याकडून संसार सुटणं फार कठीण झालेलं आहे. खरं सांगू का, संसाराचा त्याग करणं कठीण आहे. पण एका अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, हे चिथोर भक्ती आवडते देवा. आणि पुढचा पर्याय काय? संसार सोडताना याला हरकत नाही, पण संकल्पावी माया संसाराची. निदान संसाराच्या मायेचा तरी संकल्प सोडू शकताल ना, कारण ही मायाच आहे, हे विषयच आहेत जे परमार्थाच्या आड येतात आणि भगवंतापासून आपल्याला दूर ओढतात, हे विषय आहेत. म्हणून संत सांगतात की निदान यांना जरी सोडलं तरी फार चांगलं आहे. माया तयावरी फार, भगवंताची त्याच्यावरती माया आहे. संसारी असावे असोनी नसावे. खरं सांगू, आज सगळ्यात मोठा परमार्थ तरुण वर्गाच्या हातात आहे बरं का. काय करायचं आणि काय नाही करायचं हे तरुण वर्गानं आज ठरवावं आणि आई वडिलांनी त्यांना मार्गदर्शन करावं. आता आल्यानंतर श्यामदादांनी सांगितलं की संप्रदायात म्हणजे आपल्या येथील सप्ताहामध्ये सगळ्यात अधिक जास्त सहभाग आहे ते तरुण वर्ग आहेत. आनंद वाटतो तरुण वर्गासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा, कारण त्यांच्याशिवाय एवढं मोठं नियोजन होऊ शकत नाही. आज जुनी जाणती माणसं आणि तरुण मंडळी आज तितकीच सहभागी होणं, तितक्याच सहभागितेनं खरी अर्थानं परमार्थ करणं गरजेचं आहे. कोणी कुणाला नावं ठेवण्याची गरज नाही.
आजकाल सगळ्यात मोठी खंत आहे महाराज, परमार्थ झाला काय नाही तर इतर क्षेत्र झालं काय, एकामेकाला नावं ठेवण्यातच आमचे निम्मे काळ जातोय. काय देवाचा परमार्थ करणार आणि काय देवा, आणि जगाचं कौतुक मिळावं याच्यासाठी तर करूच नका. हे काकड्यांना निघालं तरी दार वाजवत जाते, याला कळावं मी निघालोय म्हणून. अहो काय गरज पडली, हे भजनाला निघालं तरी ह्या गावाला सांगत जात मी निघालो बरं आहे. हा, अहो जगाला आणि जगाला काही पडलं नाही, तुम्ही करा अथवा करू नका. माझं किर्तन जगाला आवडावं याच्याकरिता नाही. कुणाला पटेल कुणाला नाही पटणार, चार लोकांना पटेल चार लोकांना नाही पटणार, सगळ्यांनाच पटेल असं माझं म्हणणंच नाही. काहींना पटेल काहींना पटणार नाही, पण जगाला पटावं याच्याकरिता नाही, तर मी केलेलं किर्तन माझी सेवा माझ्या भगवंतापर्यंत पोहोचावी बास, याच्यातच समाधान आहे. देवासाठी हे भोजन आहे, हा नैवेद्य आहे देवाचा, आणि देवासाठी आवडावं. जगाचं काय, चांगली गोरी बायको केली तरी लोक म्हणतात यांना दिलीच कशी एवढी गोरी, आम्ही एवढी स्थळं पाहिली पण एवढी गोरी, आणि ह्यांना दिलीच कशी, आणि काळी केली तरी म्हणतात केली कशी. काय करावं या लोकांना. एकाच्या घरात जाऊन दुसऱ्याचा चिवडा खाऊन तिसऱ्याच्या गाडीत बसून चौथ्याला निवडून देत हे जग आहे. आणि हे माझ्या मनाचं नाही बरं का, हे माझ्यावर नाही घेते मी. लोक म्हणतात ही आत्ता झाली, ही आत्ता पार्टी बदल, आत्ता नाही, ही पहिल्यापासूनच पार्टी बदलत आलेली आहे. आमचे दादा आज आवर्जून उपस्थित आहेत कीर्तनाला, ही पहिल्यापासून पार्टी, ही लोकांची रीत. मी का मी कोण सांगणार हो, ही संतांनी सांगितलेली रीत आहे. अंतकाळीचे नाही कोणी, अंतकाळीचे नाही कोणी, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे. खिशात पैसा आहे, शरीरात ताकद आहे, चेहऱ्यावरती टवटवी येतो. बरे राम राम. एकदा का म्हाताऱ्याच्या हातातली सत्ता निघून गेली, एकदा का ते वयोवृद्ध झालं, शरीर तरुण आहे तोपर्यंत त्याला सलाम केला जातो, एकदा का ते जीर्ण झालं की त्याला घराच्या बाहेर काढलं जाते. काय म्हातारा दारात खोकतंय, बाहेर बसा.
नाक मुख गळू लागे लाळ आणि शेंबूड, श्वान परिगती झाली अवघी करती.
हे करीती हडहड.
काय करतात लोक? अहो दारची तर दारची, घरची लोकही नावं ठेवतात. काय म्हाताऱ्यासारखं, अहो आमच्या म्हाताऱ्यालाच कळत नाही आता, बरोबर आहे ना? आणि याची सगळ्यात मोठी खंत मला वाटते महाराज, मी एका आजोबांची नात आहे, माझी विनंती असेल, विषय निघाला चालता चालता म्हणून मी सांगते बरं का, म्हाताऱ्या माणसाला अर्धी भाकर ताटात कमी वाढा. घरातल्या म्हाताऱ्या माणसाला ताटात अर्धी भाकर कमी वाढा, ते सहन करतील, पण जगासमोर कधी त्यांचा अपमान करू नका, सहन नाही होणार. कितीतरी म्हातारी माणसं जी एकांतात रडतायत, कितीतरी म्हातारी, अहो खायला भरपूर आहे, पण काय त्या खाण्याचा उपयोग जिथे मुलंच अपमान करून जेवण घालतात. खरी अर्थानं शरीर सुंदर दिसत होतं तोपर्यंत याला जपलं जात होतं. आता कुठली पावडर लावावी, कुठली क्रीम लावावी हो, आता हे जीर्ण झालं, याला नावं ठेवण्यात येतात. ही जगाची रीत आहे. त्यामुळे जगाला आवडेल या गोष्टीमध्ये परमार्थ करत बसू नका. देवाला आवडावा बस, त्याचा आपल्यावरती प्रेम आहे, त्याला आवडावं. देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार, नामाचा उच्चार रात्र दिन, नामाचा उच्चार रात्र दिन, आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार. तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा. भाव इतका सुंदर आहे, जरा लक्ष द्या. काही नसू द्यात आपल्या जवळ, गळ्यात तुळशीची माळ आणि कपाळाला चंदनाचा टिळा असावा, सगळ्यात मोठी संपत्ती आहे. तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदयी कळवला वैष्णवांचा, हृदयी कळवळा वैष्णवाचा आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार. मी म्हणलं तिसरी उतरणी परत घेतायत की काय, पण देवाला आवडणारा प्रकार, देवाला आवडावी अशी भक्ती. माया तयावरी फार, भक्तावरती त्याचं अत्यंत जीव, भक्तावरती त्याचं अत्यंत प्रेम असतं. मग अशा स्वरूपात जर आपण सर्व सोडावं देवाजवळ जावं, मग काही ना काहीतरी, अहो टेन्शन घ्यायची गरज नाही, तो कुठेच आपल्याला कमी पडू देत नाही, किंबहुना कुठेच तो आपल्याला एकटा सोडणार नाही. का? कारण एकदा का आपण सर्वस्वानं त्याच्यावरती अर्पण झालो ना की मग बाकी आपल्याला कशाची काळजी करायची सुद्धा गरज नाही, कारण तोच आपल्या सुखदुःखामध्ये आपल्या मागे पुढे फिरत राहतो. अभंगाच्या द्रुत दुसऱ्या
धावे चाले मागे मागे, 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 धावे चाले मागे मागे.
धावे चाले
हो सुख दुःख सा हे अंगे,
वा
सुख दुःख सा हे अंगे, हो सुख दुःख सा हे अंगे, सुख दुःख सा हे अंगे, हो धावे चाले मागे मागे, सुख दुःख हे अंगे, धावे चाले मागे मागे, धावे चाले मागे मागे, धावे चाले मागे मागे, धावे चाले मागे मागे,
क्या बात है. साहे धावे चाले मागे धावे चाले मागे मागे, धावे चाले मागे मागे, धावे चाले मागे मागे.
वा वा.
हो धावे चाले मागे मागे, सुख दुःख साहे अंगे, हो सुख दुःख साहे अंगे.
हो धावे चाले मागे मागे, सुख दुःख साये अंगे, हो सुख दुःख साये अंगे. आ.